नमस्कार मित्रांनो, सकाळचे 8 वाजले आहेत, तर आपण जाणून घेऊ दुपारी आणि दुपारनंतरचा हवामान अपडेट. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण स्क्रीनवर बघू शकतो शेगाव, वाशिम, अमरावती, नागपूर आणि चंद्रपूर. चंद्रपूरच्या आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये आणि चंद्रपूरमध्ये मित्रांनो आज दुपारी आणि दुपारनंतर जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसं मित्रांनो श्री छत्रपती संभाजीनगरच्या जर भागात बघितलं तिथे पण आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो दुपारी आणि दुपारनंतर. सिल्लोड, कन्नड, चिखली, जालना, लोणार या भागात मित्रांनो आपल्याला हलक्या सरी तर मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तसंच मित्रांनो अकोल्याच्या भागात जर बघितलं, अकोला, कारंजा, वाशिम, खामगाव या भागात देखील मित्रांनो आपल्याला हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आज दुपारी आणि दुपारनंतर आहे. तर मित्रांनो आज जोर आहे तो फार जोर चंद्रपूरमध्ये आहे, एकदम मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे मित्रांनो चंद्रपूरच्या भागात. काही नांदेडच्या उत्तरेच्या भागामध्ये जर बघितलं मित्रांनो, वाशिमच्या भागात तर तिथे पण उमरखेड, पुसद, हिंगोली ह्या भागात देखील आपल्याला जोरदार ते कुठे हलक्या पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो वरती बघितलं आपण उत्तर महाराष्ट्रात तर जळगावच्या आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला हलक्या सरी बघायला मिळू शकता. यावल, सावदा, चोपडा, अमळनेर, एरंडोल, पारोळा, जामनेर या भागात मित्रांनो आपल्याला वारे बघायला मिळतील, हलका पाऊस, रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. फार जोर पावसाचा नाहीच आहे मित्रांनो. तसं मित्रांनो इकडे जर बघितलं धुळीच्या आसपासच्या परिसरामध्ये साक्री, मालेगाव या भागात देखील मित्रांनो आपल्याला ढगाळ वातावरण तर कुठे रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो संध्याकाळ ते दुपारपर्यंत मित्रांनो. तर इकडे जर बघितलं मित्रांनो नाशिकच्या भागात तर नाशिकच्या आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये आणि नाशिकमध्ये कुठे कुठे भाग बदलत जोरदार पाऊस तर कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे दुपारपर्यंत. इगतपुरीच्या भागात आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो मित्रांनो. त्र्यंबकेश्वरच्या भागात देखील, शहापूरमध्ये आपल्याला जोरदार ते कुठे हलका पाऊस बघायला मिळू शकतो. वाडा या भागात देखील आपल्याला रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता दुपार आणि दुपारनंतर आहे. तसं मित्रांनो पुणेच्या भागात जर बघितलं तर पुणेच्या भागात आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला चाकण, राहू, सासवड या भागात आपल्याला हलक्या हवारा तर कुठे हलका पाऊस तर कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे मित्रांनो. भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता गोरेगाव, चिपळूण, सातारा या भागात देखील मित्रांनो आपल्याला हलक्या सरी बघायला मिळतील. ते चिपळूणच्या काही भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस पण बघायला मिळू शकतो संध्याकाळपर्यंत. तसं मित्रांनो इकडे खाली बघितलं सांगली, साताऱ्याच्या भागात तर तिकडे पण आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. कुठे भाग बदलत जोरदार पण पाऊस बघायला मिळू शकतो मित्रांनो. सोलापूरच्या पंढरपूर, तुळजापूर, बार्शी ह्या भागात देखील आपल्याला मध्यम ते हलक्या सरी बघायला मिळू शकता आणि तिच्यामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार वारे पण बघायला मिळू शकता. तर मित्रांनो ही होती दुपारची अपडेट. आता बस जाणून घेऊ आपण संध्याकाळचा हवामान अपडेट.
तर मित्रांनो, संध्याकाळचा अपडेट असा आहे की संध्याकाळच्या अपडेटमध्ये आपल्याला फार बदल झालेला दिसत आहे. तसं पावसाचा जोर जो दिसतोय नांदेडच्या भागामध्ये, वाशिम आणि शेगाव, अमरावती, काही जळगावच्या पूर्व परिसरामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. सावदा, यावल, जामनेर, मलकापूर, मोताळा, बुलढाणा ह्या भागात मित्रांनो आपल्याला जोरदार ते कुठे हलका पाऊस बघायला मिळू शकतो संध्याकाळपर्यंत. तर मित्रांनो, खामगावच्या भागात देखील मित्रांनो आपल्याला संध्याकाळी जोरदार ते कुठे रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. अकोला या भागात मित्रांनो आपल्याला संध्याकाळी जोरदार ते कुठे हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसं मित्रांनो अचलपूर, अकोट ह्या भागात मित्रांनो आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळेल संध्याकाळच्या दरम्यान. नागपूरच्या काही भागांमध्ये मित्रांनो आपल्याला नागपूर, भंडारा ह्या भागात मित्रांनो आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो संध्याकाळपर्यंत. तर मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.